नमस्कार मंडळी, स्वागत आहे बाईचं किचन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही शेतात आलो आहोत आणि आमच्या शेतात, बाईच्या शेतात काय केलं आहे संपूर्ण व्हिडिओ माध्यमातून दाखवणार आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येत असतात, दादा असं दाखवा, तसं दाखवा. मित्रांनो, खूप साऱ्या कमेंट आहेत. त्याच्यानंतर हे निगेटिव्ह कमेंट येतात, हेट येतं आम्हाला गावाकडच्या माणसाला, बाबा तुम्ही पैसे कमवण्यासाठी करताय. आम्ही हे दाखवतोय, हे योग्य आहे का नाही हे आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, शहरातल्या लोकांनी असं करून दाखवलं, गावाकडे येऊन दाखवलं, गावाकडचं वातावरण दाखवलं की त्यांना वा वा. आम्ही गावाकडेच राहून जर असं काही केलं तर आम्हाला लोक म्हणतात की बाबा पैशासाठी करताय. असं काही नाही. तुम्हाला जर आवडलं तर व्हिडिओ लाईक करा. चला तर आता बाईच्या शेतात काय केलंय ते आपण दाखवू सगळ्यांना.
हा, आता उडीद केला, बाजरी केली, तूर केली.
आता शेतात गेल्यानंतरच कळण काय केलंय.
आता शेत हा.
चला तर व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब पुन्हा करा. गावाकडच्या माणसाला नक्कीच सपोर्ट करा. तुमच्या व्हिडिओचा सपोर्ट भेटतोय शॉर्टच्या माध्यमातून, पण जो मोठ्या व्हिडिओला पाहिजे तसा भेटत नाही आम्हाला. आम्ही त्याचीच अपेक्षा करतोय. चला.
नमस्कार बाळांनो, आता पेरण्या झाल्या तर मी इथं येरीच्या काठावर बसले आणि काय काय पेरलंय ते तुम्हाला दाखवते. काही खराब नाही झाल्यात, काही पेरीत येत. आता भाजीपाला लावलाय काही म्या. इथं भेंड्या भेंड्या लावल्यात, गवारीची झाडं लावलेत काही. आता काही मिरच्या लावल्या, तिथं आंबाट चुक्याची भाजी आहे. पुन्हा इकडं याच्यात मूग पेरलाय, ते पण खुरपून काढाय. आज काय हेडेव करणार नाही मी, तेच तुम्हाला दाखवते. आज मला हेडेवला पाऊस आहे. दोन रोज पाऊस झाला, पण आता आज जरा वातावरण जरा ढगाळ आहे. इथे ढगाळ येत. मूग आहे आपला, खुरपून काढाय. म्हणजे पहा, आपला मूग यायला अजून काही शेंगा नाही आल्या. आता आणखी 10-12 दिवसांनी शेंगा आता सुरू होईल. आणखी मुलं येते ना, मग मग शेंगा लागतात. इथं घराजवळ थोडाच मूग केलेला आहे, अर्धा एकर. आणि खाली थोडी मका केलेली आहे जवळची जवळ. आणि तिकडं लांबच्या रानात तिथं काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. चला रानात.
आता रानात गाडीवर आलो, कारण घरापासून यायला रान खूप लांब आहे आमचं. म्हणजे घरापासून 1-1.5 किलोमीटर अंतर, त्याच्यामुळं आपल्याला पायी पायी यायला.
आता गाडीवरच यावं लागत, पायी पायी यायला जवळ नाही.
पहिले येत होते ना चालत,
पहिले बसले लांब लांब जात होत, पण आता कुठं चालायचा कटाळा येतोय.
<laughs> वयानुसार होतंय माझं.
हा,
चला आता आपलं शेत आहे संपूर्ण.
आता हे इथं शेत आहे आपल्या, तुरी आहेत पेरलेल्या.
ह्या बघा तुरी आता. आता त्याच्यात पाळी घातलेली. गवत बिवत काहीच नाही. आता पाऊस आलाय पण त्याच्यात पावसाने आता भारी झाले.
2 दिवस झाले पाऊस होऊन.
हा, ह्या बघा, आता इथं बी तूर पेरलेली आहे. 4 फूट अंतरावर तूर पेरलेली आहे. पण लय भारी उगलेली ती. त्याच्यात पाळी घातलेली आहे आणि त्याच्यानंतर पाऊसही आलाय. आता भारी झाली ती. ह्या वावरात 1 एकर तूर पेरलेली आहे आणि पुन्हा खाली पण अर्धा एकर पेरलेली आहे आणि त्याच्या खाली अर्धा एकर बाजरी पेरलेली आहे. बाजरी करणं वर 1.5 एकर तूर पेरलेली आहे आणि इथं खापुरती अर्धा एकर बाजरी पेरलेली आहे. बाई आपली बाजरी तशी पहिल्याने कनी बाजरी पेरली ती लय पातळ झाली म्हणून उजूक मोडून अशी पेरली. आता आता लय दाट झाली, एकदम भारी. आता खुरपायला आली. आता त्याच्यात पाऊस झालाय, आता खुरपून काढावं लागेल. आता पेरताना लय दाट झाली. आता याच्यातली उपटून काढावं लागेल. याच्यातली आता खुरपायच्या टायमाला काही उपटावं लागेल, काही ठेवावं लागेल.
किती दिवस अजून खुरपायला तरी?
आता खुरपायला आलीच आहे. आणखी 8 दिवसांनी आता वापसा झाला का खुरपावं लागेल.
10-12 दिवस. वातावरण एकदम फ्रेश झालंय सध्या.
हा,
1-2 दिवस झाले पाऊस होऊन गेला. एकदम मस्त पांढरं शुभ्र असे ढग निघलेत.
आता बाजरी झाली, तुरी झाली. आता इकडं खाली उडीद पेरलेला आहे. ते एकर भर 1 एकर उडीद आहे. तो खुरपून झालाय.
उडीद पण एकदम चांगला भारी आहे. आता पाऊस झाल्यावर आणखी भारी होईल. आता बघा चांगला लय उडीद भारी होता, उगलाय लय जोरात, पण हरणाने सारा खाऊन घेतला. ते सारा पाताळ केला, इकडं काहीच ठेवलं नाही.
इकडच्या 2-4 फट.
मग त्या दिसत नाही तर आणि पाहूनच खाऊन जाते तर.
आता आपल्या इकडे जास्त प्रमाणात हरणं आहेत ना, लय हरणं झाले, हरणच लय आहेत.
लय हरण येतं. आता का राखण बसन माणूस त्याला.
इथून इकडे सगळं वरती खाल्लेलं आहे.
हा, इकडं खाल्ला सारा, इकडं चांगला आहे पण इकडं सारा खाऊन घेतला.
तर काय त्यांचं होतं, त्यांनी खाऊन घेतलं. ते खाणार तरी काय आता.
हा, आता काय त्यांना काय राखण बसाव का थोडं ते अडावणी करत येते. तिथं पट पण लय झालं. आता पावसाने खुरापता नाही आता, त्यांचे ताजे पाऊल येते आता.
ती बघा आता अशा हरणं येऊन गेलेले
हा, त्या हरण येऊन गेले तर शेडावणी पाऊल येते.
आणि शेंडे शेंडे करंडी ते.
त्यांनी सारे करा दिलेत.
आता याला काय उपाय करता येत नाही. आता लावलेत असे बुजगावने लावलेत आपण.
आता काय हा बुजगावणे लावले तर, पण ते बुजगावण्याला येत नाही. ते इकून लावलेत काय, इकून लावलेत काय, त्यात ते करत आहे हरण त्या.
हे बघा तिकडे काळे,
हा,
तिकडे पण उडीत आहे आमच्या चुलत्याचं.
आता आणि तिकडे ते पळाला पावसाने भारी झाला. बघ ते असे बुजगावणे लावलेत, त्याला काय भेटत, बुजगावण्याला नाही भेट.